या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊया. तर रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत. तर रामराजे, Eknath Shinde यांच्या या दिल्ली दौऱ्याचं नेमकं कारण काय?
बिलकुल तडकाफडकी हा दिल्ली दौरा झाला असल्याची सूत्रांची माहिती आहे. दिल्लीमध्ये रात्री ते अचानक आले आणि त्यानंतर रात्री निघून गेले. खरं तर इथं ते कोणाला भेटायला आले होते आणि त्याचबरोबर कशासाठी भेटायला आले होते हे दोन मुद्दे आहेत. कारण काल इथे अमित शहा नव्हते, ते झारखंडला गेले होते आणि तिथे तीन राज्याची महत्वाची परिषद आहे, त्यांच्या प्रकल्प संदर्भामध्ये काम आहे, त्यामुळे अमित शहा तिकडे गेलेले आहेत. मग Eknath Shinde इथे दिल्लीमध्ये कोणाला भेटायला आले हा प्रश्न आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे की कोणते मुद्दे, जर आता राज्यातील स्थिती पाहिली तर राज ठाकरे उद्धव ठाकरे यांनी एकत्र येणं आणि याचा कुठेतरी फटका Eknath Shinde यांच्या शिवसेनेला बसतोय का, अंतर्गत चलबिचल सुरू झालेली आहे का आणि त्यावरूनच संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, यावर चर्चा करण्यासाठी त्यांनी दिल्ली गाठली आहे का असं पण माहिती कळते सूत्रांकडून. आणि दुसरा मुद्दा म्हणजेच की पक्षातील महत्वाच्या नेते जे आहेत त्यांच्या विरोधामध्ये अनेक प्रकरणं निघत आहेत. मग अशा वेळी हे प्रकरण जे निघत आहेत आमदारांना, तर ते कुठेतरी टार्गेट केले जाण्याची भावना जी आहे ती त्यांच्या मन, मनामध्ये आहे आणि येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आहेत. अशा वेळी पक्ष जे आहेत राज ठाकरे उद्धव ठाकरे यांनी एकत्र येणं, त्याचा कितपत फटका बसणं आणि त्याचबरोबर आमदारांना टार्गेट करणं, या दोन्ही मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी ते केंद्रीय नेतृत्वाकडे आले होते भाजपच्या, अशी माहिती मिळते. परंतु इथे अमित शहा यांची भेट त्यांची होऊ शकली नाही ही सुद्धा माहिती मिळालेली आहे. त्यामुळे आता पुन्हा येत्या कालावधीमध्ये ही भेट होणार का हे पण पाहावं लागणार आहे. आणि Eknath Shinde आले तर ते कोणाला भेटून गेले हा सुद्धा एक उत्सुकतेचा मुद्दा आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.